सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत तालुक्यातील बुद्धनगर येथे बुद्ध विहारात बुद्ध पौर्णिमा मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या निमित्ताने परिसरातील असंख्य अनुयायांनी विहारात दर्शन घेतले. विशेष म्हणजे लहान मुलांनी विविध विषयांवर भाषण सादर करून आपल्या पद्धतीने बुद्ध पौर्णिमा साजरी केली. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे बुद्धनगर येथून काढण्यात आलेली भव्य रॅली. ही रॅली कचेरी येथे पोहोचल्यावर मोठ्या संख्येने महिला व पुरुष अनुयायी एकत्र आले. बुद्ध विहार परिसरात तसेच सार्वजनिक जागांवर वृक्षारोपण करत पिंपळाची झाडे लावण्यात आली. बौद्ध संस्कृतीत पवित्र मानल्या जाणाऱ्या बोधिवृक्षाच्या रोपांची लागवड करून पर्यावरणपूरक संदेश देण्यात आला. यावेळी नगरसेवक राहुल डाळिंबकर म्हणाले, बुद्धाने समाजाला समतेचा संदेश दिला. आम्ही सगळे एकत्र येऊन पिंपळाची झाडं लावली, हीच खरी आदर्श घेण्याची वेळ आहे. बोधिवृक्ष हे केवळ झाड नसून बौद्ध संस्कृतीचा आत्मा आहे. सतीश देशपांडे यांनी सांगितले, बुद्धाने जगाला शांततेचा संदेश दिला. देशाला युद्ध नको, बुद्ध हवा हे आजच्या काळातही तितकंच महत्त्वाचं आहे. कार्यक्रमाला गौतम गमरे, स्वप्नील काकडे, सुशील कांबळे, अमोल डाळिंबकर, कपिल डाळिंबकर, गौतम जाधव, थोरात बंधू, प्रशिक डाळिंबकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे संपूर्ण बुद्धनगर परिसरात आनंदाचे व शांततेचे वातावरण अनुभवायला मिळाले. ही बुद्ध पौर्णिमा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक एकतेचा संदेश देणारी ठरली.
संपूर्ण जगात तथागत भगवान गौतम बुद्ध यांची पंचवीसशे एकोणसत्तरावी जयंती म्हणजेच बुद्ध पौर्णिमा ही साजरी होत आहे. आणि जगामध्ये तुझेच धम्मचक्र हे जगावर फिरे, अनंत जगावर फिरे असं एक वाक्य आहे. आणि आजच्या या मंगलप्रसंगी मी सर्वप्रथम सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो. आज आपण बोधिवृक्ष म्हणजे आपलं पिंपळाचं झाड याची ओळख जगामध्ये बोधिवृक्ष म्हणून आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी सहा वर्ष तपश्चर्या केली आणि ह्या तपश्चर्याच्या माध्यमातून जगाला एक शांततेचा संदेश दिला, जो संदेश म्हणजे युद्ध नको, जगाला बुद्धाची गरज आहे. कारण की युद्धाने कोणताही मार्ग निघत नाही, बुद्धाच्या विचारधाराने अनेक जग एकत्र जोडण्याचा मार्ग हा तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेला आहे. आणि तथागतांनी आज दुःखाचं निरसन केलेलं आहे. आज आपल्या कर्जतकरांचं मंडळ, राहुल युवक मंडळ आणि यशोधरा महिला मंडळ यांच्या वतीने कर्जत तहसील कार्यालय अर्थात कचेरी या ट-, या ठिकाणी पंचवीस बोधिवृक्षाचं वृक्षारोपण या ठिकाणी आमचे प्रमुख मार्गदर्शक माननीय राहुलजी डाळिंबकर आणि राहुल युवक मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या प्रमुख मार्गदर्शनातून आपण या ठिकाणी वृक्षारोपण बोधिवृक्षाचं आमच्या मान्यवरांच्या हस्ते, महिला मंडळाच्या हस्ते या ठिकाणी केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमात सकाळी बुद्धविहार कर्जत येथे पूजापाठाचा कार्यक्रम झाला. लहान मुलांचे तथागत बुद्धाच्या जीवनावर मार्गदर्शन म्हणजे प्रबोधन भाषणं झाली. त्यानंतर दुपारी महिलांसाठी संगीत खुर्चीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संध्याकाळी आपण सांस्कृतिक कार्यक्रम, त्यामध्ये नाटक असतील, डान्स असतील किंवा वैयक्तिक मिमिक्री किंवा गायनाचा कार्यक्रम, असे प्रबोधनाचे कार्यक्रम राहुल युवक मंडळाच्या माध्यमातून संपूर्ण बुद्धविहारामध्ये कर्जतकरांसाठी साजरे केले जातात. आणि तथागत गौतम बुद्ध हे पंचवीसशे एकोणसत्तर वर्षापूर्वी हे जगामध्ये त्यांनी जन्म घेतला होता. बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि धम्म हा चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकावन्नला या देशाला दिला आणि जो लोप पावलेला तथागताचा ध चा धम्म आहे हा या देशामध्ये जिवंत केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वच महापुरुषांचा जगाचा अभ्यास करून आम्हाला महापुरुषांची, छत्रपती शिवाजी महाराजांची, महात्मा ज्योतिराव फुलांची फुलेंची आणि तथागतांची, गौतम बुद्धांची ओळख करून दिली आणि आम्ही खऱ्या अर्थाने आम्हाला हे महापुरुष कळले. म्हणून मी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आणि तथागत गौतम बुद्धांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. जय भीम. जग में बुद्ध का नाम है,
ये भारत की शान है।
जग में भीम का नाम है,
ये भारत की शान है।
जय भीम.
सर्व कार्यकर्त्यांना क्रांतिकारी चळवळीचा सप्रेम जय भीम. हे पहा मित्रांनो, आज भगवान गौतम बुद्ध यांची पंचवीसशे एकोणसत्तरावी जयंती आपण कर्जत बुद्धनगर येथे साजरी करत आहोत. दरवर्षीप्रमाणे आम्ही राहुल युवक मंडळ आणि यशोधरा महिला मंडळ यांच्या वतीने संयुक्तरित्या आम्ही जयंती करत असतो. आज जयंतीचा औचित्य साधून राहुल युवक मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि आमच्या महिला मंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी बोधिवृक्ष लावण्याचा एक कार्यक्रम ज्या ठिकाणी आम्ही कचेरी म्हणतो त्या ठिकाणी सुमारे बारा ते पंधरा बोधी बोधिवृक्ष सॉरी पंचवीस बोधिवृक्ष या ठिकाणी लावण्याचा आम्ही संकल्प आखला होता आणि राहुल युवक मंडळाच्या वतीने तो संकल्प पूर्ण देखील केलेला आहे. बोधिवृक्ष यासाठी नाव दिलं की भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती ही बोधिवृक्षाखालीच झाली होती, म्हणून त्याला पिंपळ न म्हणता बोधिवृक्षच म्हटलं पाहिजे. पिंपळ हा आपला सा हा रेग्युलर शब्द आहे, परंतु बौद्ध धर्मामध्ये याला बोधिवृक्ष म्हटलं जातं. आणि आजच्या समयी आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, महिला मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेऊन आज चांगली संकल्पना आज या ठिकाणी राबवलेली आहे. झाड लावलं आणि निघून गेलं असं होणार नाही. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की झाडाचं निगा प्रत्येक दोन दोन कार्यकर्त्यांनी, दोन दोन तीन तीन कार्यकर्ते एका झाडाखाली द्या, त्यांची नावं लिहा तिथं, आणि जे पंचवीस वृक्ष तुम्ही लावलेले आहेत ती जगलीत की नाही जगलीत, आणि ज्यांची झाडं मेलीत ते पण मेले माझ्या हातून असं समजा, कारण झाडं ही जगलीच पाहिजे, जगण्यासाठी झाडं लावायची आहेत, मरण्यासाठी नाही. तर माझी विनंती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ही पंचवीसशे पंचवीस बोधिवृक्ष ही जगली पाहिजेत. आजचा दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये सकाळी पूजापाठ झाला, बोधिवृक्षाची इथे आता सगळ्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं, वृक्षारोपण झालं. आता दो दुपारी सर्व गावकीला आमचं सहभोजन आहे. संध्याकाळी पाच वाजता सायंकाळी महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, रंगीत खुर्ची वगैरे वगैरे जे काय असेल ते, आणि सायंकाळी नऊ वाजता सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मुलांसाठी मुलींसाठी डान्स, आयदर भाषण, आणखीन काय काय वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम तिथे राबवले जाणार आहेत. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा मंडळाचे अध्यक्ष असतील, त्यांच्या सर्व सहकारी यांना मी धन्यवाद देतो. अशाच पद्धतीचे कार्यक्रम राबवा. जय भीम, जय भारत.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.